आज आपण पाहणार आहोत कापडाची नॉट किंवा नाडी. ब्लाऊजला पाठीमागच्या भागाला लावण्यासाठी, पाठीमागच्या गळ्याला लावण्यासाठी जी आपण नॉट बनवतो ती नॉट आपण कशी बनवायची. आता हल्ली बाजारामध्ये खूप रेडीमेड not आलेल्या आहेत की ज्या आपण डायरेक्ट लावू शकतो. पण खूप वेळेला असं होतं की आपल्याला ब्लाऊजला मॅचिंग अशा कलरची आपल्याला not readymade नाही मिळत. मग त्यावेळेला आपल्याकडे कपड्यापासून म्हणजे ब्लाऊजच्याच पीसपासून नॉट बनवण्याशिवाय पर्याय राहत नाही किंवा उरत नाही. त्यामुळे आपल्याला तशी नॉट बनवावी लागते. आजकाल अशा कपड्याच्या नॉट खूप कमी बनवल्या जातात, पण आपण कपड्याची नॉट कशी बनवायची हे आज पाहणार आहोत.
त्यासाठी मी साडीच्या पीसमधला 1.5 इंचाचा तो कपडा उभा कट करून घेतला आहे. त्याला आता आपण असं डबल फोल्ड करायचं आणि कडेने पाव इंचापेक्षा कमी मार्जिन ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची. ही मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे, पाव इंचापेक्षाही कमी आहे ती. मी डबल शिलाई करून घेतली आहे.
डबल शिलाई यासाठी करायची की जर सिंगल शिलाई जर ताणून वगैरे जर कधी तुटली तर पूर्ण not open होऊ शकते, त्यासाठी आपल्याला डबल शिलाई करायची असते. डबल शिलाई पूर्ण मी नॉटला करून घेतलेली आहे. हा वरचा भाग आहे तो उलटा आहे आणि जो आतमध्ये आपण जो दुमडला आहे हा भाग सरळ भाग आहे आणि हा उलटा भाग आहे. आपल्याला उलटवून सरळ भाग वर येणार आहे, त्यासाठी आपण कपडा दुमडताना सरळ भागावरती दुमडायचा. एवढ्या एवढा तरी आपण कट करायचा पूर्ण नॉटचा कपडा. हा असा पूर्ण कपडा आपण कट करून घ्यायचा नॉट. हे आपण दोरा एक्स्ट्रावाला कट करून घेतला आहे. आता इथे ह्या साईडला म्हणजे जिथे हा ओपन भाग आहे तिथे आपण आधी आपण सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा. 4 पदरी दोरा आपण सुईत ओवून घ्यायचा, दोऱ्याला गाठ मारून घ्यायची आणि मग ती सुई आपण ओपन भागाच्या इथून टाकून असं आपण डबल त्याला हे करून घ्यायचं. डबल तो कपडा आपण दोरा आपण एक गाठ मारल्यासारखं करून घ्यायचं. इथे हे फिक्स झालं पूर्ण की ती तुमचं ती गाठ जी गाठ आहे ती त्या कपड्यातून परत बाहेर येणार नाही, त्यासाठी आपण ते डबल एक टाका मारून घेतला. आता ही सुईची जी उलटी बाजू आहे ती आपण हा जो ओपन गॅप जिथे आपण शिलाई मारली आहे, जिथे आपल्याला नाडी उलटवायची आहे तिथे आपण ती सुई उलटी घालायची. ही सुई आपण उलटी घातली, उलटी घालून आपण कपडा असा, ही बघा ही सुई आहे, मग ती सुई या कपड्यातून बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची, ती फक्त त्या कपड्यातून आत जाईल एवढीच काळजी घ्यायची. आणि सुईवरून आपण हा कपडा असा मागे सरकवायचा आणि हा इथून बाहेर हे करायचा. म्हणजे ही सुई पुढे पुढे गेली की हा कपडा मागे येणार आणि सुई आपली बाहेर येणार विरुद्ध दिशेने. घाई.
अशी सुईवरून कपडा मागे करून आपण विरुद्ध दिशेने पूर्ण सुई त्या कपड्यातून बाहेर काढून घ्यायची. आता ही आपण त्या बाजूने सुई घातली होती आणि ह्या बाजूने आपण ही सुई पूर्ण काढलेली आहे बाहेर. हा कपडा असा पुढे खेचून घ्यायचा. ही सुई थोडीशी अशी बोटाला गुंडाळायची म्हणजे तो दोरा ताट राहतो. हे असं पुढे घ्यायचं आणि जो हा टोक आहे जिथून आपण सुई घातली होती त्याच्यावरचा कपडा थोडासा आपण असं सरकवून पुढे खेचून घ्यायचा, कारण की इथून ती सुई आतमध्ये गेल्यामुळे ऑलरेडी हा टोक जो आहे, जो ओपन भाग आहे तो ऑलरेडी आतमध्ये चिरला गेला आहे. त्यामुळे वरून जो कपडा आहे तो आपण त्या गाठीच्या वरून आपण काढून काढून घ्यायचा, थोडासा सरकवून घ्यायचा पुढे, असं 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 केलं थोडंसं फिरवून की तो आपोआप हा कपडा आतमध्ये जातो आणि इकडचा कपडा आपला बाहेर येतो. असं गोल फिरवून फिरवून खेचायचं, असं गोल फिरवून हा कपडा खेचायचा, वरचा कपडा. की हा बघा माझा हात हा एवढा एवढा आतमध्ये गेला आहे. तसंच आपण असे असाच गोल फिरवून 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 कपडा खेचायचा. हा बघा, एकदा तो टोकाचा कपडा आतमध्ये गेला की नंतर मग तो आपण कपडा वरून सरकवायला आपल्याला खूप मदत होते आणि पटकन तो सरकलाही जातो. इथपर्यंत ही नॉट आपली आलेली आहे आतून. आता ही आपण पूर्ण बाहेर काढून घ्यायची. आता ही आपली तिकडून नॉट जी आली आहे ती आतून बाहेर आलेली आहे. आता आपण कपडा पूर्ण काढून घ्यायचा म्हणजे आपली नॉट पूर्णपणे तयार होईल. हा कपडा असाच खेचायचा फक्त, की वरचा कपडा मागे सरकणार आणि आतून नॉट आपली बाहेर येणार. या पद्धतीने हे पूर्ण खेचून घ्यायचं. ही आपण आता पूर्ण not open केली, उलटवून घेतली. ही नॉट आपली आता तयार आहे. यापेक्षा तुम्ही बारीकही नॉट करू शकता, पण ही आपली परफेक्ट not आहे. एवढी नॉट तर असावीच. एकदम बारीक नॉट असली तर ती तुटू शकते आणि ह्याच्यापेक्षा जाड नॉटही नसावी. आणि जर आपण साईडला कपडा जास्त ठेवला तर ते उलटवताना थोडा प्रॉब्लेम होतो, इश्यू होतो.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अजून नव्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.